श्री स्वामी समर्थ. तर यावर्षीची शेवटची सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला आहे, ज्याला पौष अमावस्या असं म्हटलं जातं. 2024 सालची शेवटची अमावस्या देखील आहे. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काही दान करण्याची परंपरा देखील आहे. यामुळे अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होते असा समज आहे. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी करतात. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी दिवा लावल्याचे खूप महत्त्व आहे. तर सोमवतीच्या दिवशी दिवा लावल्याने कुठले पुण्य आपल्याला प्राप्त होते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठल्या ठिकाणी दिवे आपल्याला लावायचे आहेत. हा दिवा लावल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो आणि पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबामध्ये सुख समृद्धी वाढते, कामात येणारे अडथळे दूर होतात. पितरांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर देवी लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा लावा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्याच्या ठिकाणी पाण्याचे भांडे भरून ठेवा आणि मुख्य दरवाजा उघडा ठेवा. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरी येईल. दिवा आणि पाण्याने नकारात्मकता दूर होईल. सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्यावर हा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवती अमावस्येनिमित्त घराबाहेर दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा पूर्वज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गावर प्रकाश पडतो, त्यामुळे ते प्रसन्न होतात आणि आपल्या परिवाराला आपल्याला आशीर्वाद देतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजाकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची अपेक्षा करतात असे ज्योतिषशास्त्रात मानले जाते. हे सर्व सोमवती अमावस्येला जर केले तर खूप चांगले ठरते. याशिवाय जिथे तुमच्या पूर्वजांची चित्रे ठेवली आहेत अशा घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावा. मोहरी किंवा तिळाच्या तेलानेही हा दिवा लावू शकता. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवता आणि पूर्वज यांचा वास असतो असं म्हणतात. अशा स्थितीत सोमवती अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. आपली इच्छा असल्यास आपण देवतांसाठी तिळाच्या तेलाचा दिवा आणि पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. असं केल्याने तुमची दुःख दूर होतील आणि तुम्हाला देवी देवतांचा आशीर्वाद मिळेल, आपल्या पितृदेवतांचा आशीर्वाद मिळेल आणि कामात येणारे अडथळे या उपायानं दूर होतील. सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य दिशेच्या कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. मान्यतेनुसार या दिशेला देवांचा वास असतो. तुमचे घर धनधान्याने भरले जाईल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि कधीही पैशाची चणचण भासणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर प्रदोष काळात हा दिवा लावावा. दिवा अंधार दूर करतो आणि सकारात्मकता पसरवतो. सोमवती अमावस्येला सूर्यास्त संध्याकाळी 5:34 होईल. सूर्यास्तानंतर प्रदोष कालावधी सुरू होतो. या वेळेपासून सोमवती अमावस्येला दिवा लावू शकता.
तर हे काही उपाय आहेत आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत, कारण ही वर्षाची शेवटची अमावस्या आहे. तर या दिवशी केलेले उपाय आपल्या घरात वर्षभर सुखशांती समृद्धी आणतात. तर आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.